मी पुष्पा पाटील, महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक फेडरेशनची राज्य महासचिव आणि लालबावटा आशा वर्कर युनियनची जिल्हा सचिव आहे. आज आम्ही या ठिकाणी जे मागील 15 दिवसापासून आशांवरती वेगवेगळ्या कारणांनी आरोप लावले जात होते की आशांनी प्रायव्हेट हॉस्पिटलला पेशंट पाठवून कमिशन खाल्लं आणि त्यासाठी जवळजवळ एक 25-30 आशांना नोटिसा पण आल्या होत्या. त्या नोटिसाच्या अनुषंगानं आज आम्ही या ठिकाणी आमचं म्हणणं सांगायला आलो होतो आयुक्त साहेबांना. आणि याच्या आधी नोटिसीचा खुलासा पण आम्ही आपल्या आरोग्य अधिकारी यांना दिलेलाच आहे. वास्तविक काय आहे, काही आशांचा या प्रकरणाशी काही संबंध नसताना त्यांना नोटीस आलेल्या आहेत आणि त्या नोटिसाच्या बाबतीत आता आम्ही आयुक्तांशी चर्चा केल्यावर त्यांनी म्हणले ज्याला नोटीस आल्या नाही तर काही काळजी करायची गरज नाही, कारण त्यांचा काही ह्याच्याशी संबंध नाही, खुलासा दिला, विषय संपला म्हणजे. परंतु जर खरीच कुणी दोषी असेल तर त्याच्यावरती आम्ही काय कारवाई करायचं ते आम्ही ठरवणारच आहे. म्हणजे की मध्ये पण 28 तारखेला सुद्धा आयुक्तांशी भेट झाली होती, त्यावेळेस पण त्यांनी आम्ही संघटनेने विनंती केलीच होती की त्यांना जर असं कुणी सापडलं तरी त्याच्या बाबतीत आधी त्याची चांगली चौकशी करून मग जर ते खरंच दोषी असतील तर तुम्ही कारवाई करा म्हणून विनंती केली होती. त्या विनंतीला त्यांनी तेव्हा पण मान दिला होता आणि त्या पद्धतीने त्यांनी कारवाईचे लेटर न काढता आता खुलासा मागितला. परंतु एकच आहे की ज्यांचा संबंध नाही त्यांना नोटिसा गेल्या आणि जे कुणी या प्रकरणाशी संबंधित असतील, मग ते आशा असतील, डॉक्टर्स असतील किंवा इतर कुणी आरोग्य कर्मचाऱ्याचा स्टाफ असेल, त्यांना मात्र काही नोटिसाच गेल्या नाहीत. परंतु जे बेगुन्हेगार आहेत किंवा ज्यांचा काहीच संबंध नाही अशा लोकांना नोटिसा गेलेल्या असल्या कारणानं कुठंतरी आपल्या आरोग्याच्या मनपाच्या ज्या काही वैद्यकीय अधिकारी आहेत यांचं कुठंतरी काहीतरी चुकतंय असं या ठिकाणी आम्हाला जाणवतंय आणि त्यांच्याकडून काही चुकीचं पण गोष्टी आयुक्तांपर्यंत जात असतील असा आम्हाला संशय वाटतोय. त्यामुळं आयुक्तांनी याच्यामध्ये पारदर्शकपणे निर्णय घ्यावा आणि आशांच्या बाबतीत जी काही चुकीची वक्तव्य केली जात आहेत ती कुठेतरी थांबवावीत, हीच या ठिकाणची अपेक्षा होती. कारण आशा ही तळागाळात जाऊन काम करते, तिला दररोज समाजामध्ये जाऊन काम करावं लागतं, लोकांपर्यंत सेवा द्यावी लागते. जर एखाद्या आशाची अशी प्रतिमा मलिन झाली तर तिला खरंच काम करणं अवघड आहे आणि लोकांचा आपल्यावरचा विश्वास उडल, जेणेकरून मग परत आपल्याच मनपाच्या किंवा इतर शासकीय संस्थेमध्ये जे काही आपल्याला लाभार्थी मिळायचे तेही मिळणार नाहीत, लाभार्थ्यांचाही विश्वास उडल. म्हणून आशाची प्रतिमा जी काय आहे ती चांगल्या पद्धतीने राहिली पाहिजे, कारण तिचं काम खरंच खूप चांगलं आहे आणि तिनं आजपर्यंत चांगलंच काम केलं आहे आणि यापुढेही आशा आपल्या प्रतिमेला साजेल असंच काम करत.
मॅडम, आता तुम्ही
याच्यामध्ये आता सहभाग तर असणारच आहे, कारण प्रायव्हेट हॉस्पिटलने रेफर चिठ्ठ्या दिल्या, आपल्या डफरिंगचा स्टाफ किंवा आपल्याच महानगरपालिकेमध्ये काही गोष्टींची असुविधा आहे आणि त्या असुविधाच्या अनुषंगाने डफरिंगला पेशंट नेलं, सिव्हिलला जा म्हणतात, सिव्हिलला जा म्हणलं तर डफरिंगला जा म्हणतात.
मग रेफर कोण करतात?
तिथले जे काही मेट्रन असेल किंवा तिथला जो काही आरोग्य चा कर्मचारी असेल किंवा तिथले जे काही मेडिकल ऑफिसर असतील तर यांना सुद्धा नोटिसा गेल्या पाहिजे, त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि विशेष म्हणजे आपल्या आरोग्य विभागामध्ये मनपाच्या ज्या काही असुविधा आहेत त्या सुविधा सगळ्या पुरवल्या गेल्या पाहिजे.
ते आशा सेविकांचा नंबर देणारा तो व्यक्ती काय सापडला का नाही, ज्यांनी नंबर दिला त्या डॉक्टरला आणि ते ग्रुप बनवला?
नाही, आशांचा नंबर कुणी दिला, काय दिला, ती व्यक्ती काही सापडली नाही. परंतु आम्हाला असं वाटतं की ज्या त्या श्रेयस हॉस्पिटलवरती कारवाई झाली तेही बाळेला गॅनिक म्हणून ते होते, आपल्या मनपाकडूनच अपॉइंट केलेले स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून ते तिथे काम करत होते आणि त्यांचा मनपाशी संपर्क असल्या कारणानं कदाचित त्यांना तिथून मनपामधून नंबर घ्यायला काही अवघड गेलं नसेल आणि त्या अनुषंगानेच ग्रुप केला.
नाही नाही, कोण केलं ते, ती चौकशी केली झाली नाही का अजून ते?
नाही, त्याची चौकशी त्या बाबतीत ते काहीच कुणी आम्हाला माहिती देत नाहीत, कारण आमच्याकडे फक्त एकच आशांनाच टार्गेट करून आशांनाच म्हणजे आशा बेस असल्या कारणानं आशांच्यामुळंच हे घडलं असं त्या ठिकाणी चित्रण दाखवण्यात येतं. परंतु त्यांनी जे म्हणतात की आशांनी पेशंट पळवले, आम्ही त्यांना आव्हान करतोय की कुठल्या आशांनी कुठला पेशंट कधी पळवला आणि त्याच्या अनुषंगाने किती पैसे घेतले याचे पुरावे आम्हाला सादर करावेत आणि मग त्या आशांच्यावरती कारवाई जरी झाली तरी आम्ही स्वतः सुद्धा मध्ये येणार नाही. परंतु करणारे करून गेले असतील पण त्याचा दोष ह्या इथे असलेल्या सगळ्या आशांना भोगावा लागला, ही कुठंतरी योग्य बाब नाही. ही खूप आशांच्या प्रतिमेला काळीमा फासणारी गोष्ट आहे. म्हणून आमची विनंती हीच राहील की खरे दोषी तुम्ही लवकर शोधा, त्यांच्यावर कारवाई करा आणि या याच्यातून आशांना तुम्ही जी काही त्यांची मानहानी होतीये ती थांबवा, हेच आज मी या ठिकाणी सगळ्यांना आव्हान करू इच्छिते.
आता बोलताना आपण
आरोप आहे, कारण त्यांनी नावं जाहीर केली आहेत, नोटीस आल्या ते त्याचं माझ्याकडे आता नावांची यादी पण आहे, ती जी नावाची यादी आहे त्यांना एकालाही नोटीस नाही आणि ज्यांचं त्या यादीत नाव नाही त्यांना नोटीस आहेत. मग ही कुठंतरी विसंगत बाब दिसते ना. सांगा तुम्ही त्यांचे पाकिटं तपासा आणि ह्या आलेल्याची यादी मी तुम्हाला देते, ती यादी आणि ते पाकिटावरची नावं तुम्हीच चेक करा, तुमच्याकडे पाकिटं आले असतील त्यांनी जर पुरवले दिले असतील तर.
तुमच्याकडे कसली यादी ही? तुमच्याकडे कसली यादी?
मग आता हे जे उपस्थित आहेत यांची नावं ते यादीत नाहीच आहेत
हां हां. अच्छा.
मग कोणत्या आशा सेविका?
आणि ते जे म्हणतात त्या रजिस्टरमध्ये ती नावं आलेत, अरे ती पेशंट ती घेऊन गेलीच नाही तर रजिस्टरमध्ये नाव येऊच कसं शकतं मला सांगा.
त्याबाबत तुम्ही आयुक्तांकडे तक्रार करणार आहे का आरोग्य?
मग आता तेच म्हणते तर ते म्हणतात ते एक्सेप्ट करायला तयार नाही, पुरावे द्या म्हणतात. तो रजिस्टरच तुमचा पुरावा आहे, ह्यांचा रजिस्टर माझा पुरावा आहे, तुम्ही चेक केलं पाहिजे ना ते रजिस्टरमध्ये ह्यांची नावं आहेत की नाही.
नाही नाही,
आणि ह्यांच्याकडे त्यांच्या पेशंटची सगळी लिस्ट आहे, त्यांचे रजिस्टर मागवलेत मी सगळ्यांचे.
जे ज्यांना नोटीस आली आणि त्यांच्याकडे जे रजिस्टर त्या तफावत असं म्हणायचं.
तफावत आहे. पाकिटावरची जी नावं आहेत ती आणि इथं उपस्थित असली यातल्या दोघी तिघींचीच त्या पाकिटावरती नाव आहेत, एक दोन का तिघींची, बाकी कुणाचीच नाव नाही आहेत त्या पाकिटावर.
म्हणजे आरोग्य अधिकारी चुकीची माहिती देतात असं वाटतंय.
हो,
मग आयुक्तांकडे तक्रार करणार आहे का त्यांची, कसं काय?
आता केली तर आहे, ते एक्सेप्ट करायला तयार नाही.
ओके.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि Bell button press करा, लाईक आणि शेअर करा.
Like, comment, and subscribe.